नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बटाट्याचे चिप्स किंवा बटाट्याचे वेफर्स तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे मोठे मोठे बटाटे घेतलेले आहेत आणि चिप्ससाठी मोठे बटाटे घेतले तर आपले चिप्स देखील मोठेच होतात. आता मी या बटाट्यांची साल काढून घेते. बटाट्याची साल काढली की बटाटा असाच न ठेवता लगेचच पाण्यात टाकून घ्यायचा, जेणेकरून तो लालसर पडत नाही. आणि आता मी सर्व बटाट्यांची अशीच साल काढून ते पाण्यात सोडणार आहे किंवा पाण्यात टाकून ठेवणार आहे. बटाट्याची साल काढून झाली की आपण ते पाण्यात टाकलेले बटाटे लगेचच काढायचे नाही, ते तसेच पाण्यात ठेवून मी आता चिपची खिसणी घेणार आहे आणि या चिपच्या खिसणीने आपण हे एक एक बटाटा घेऊन चिप्स पाडून घेणार आहोत. जास्त पातळही चिप्स करायचे नाही, थोडे जाडसरच आपण चिप्स करणार आहोत. पण बटाटा पकडताना आपण बटाटा हा उभा न पकडता बटाटा आडवा पकडून आपण त्याचे चिप्स तयार करायचे, म्हणजे आपले लांब असे आणि मोठे चिप्स होतात. आडवा बटाटा पकडून मी चिप्स केलेले आहेत, तुम्ही बघू शकता, आणि थोडे जाड असे चिप्स केलेले आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व चिप्स केलेले आहेत. आता काय करायचं, एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि आपण जे थोडे थोडे असे चिप्स करू ते लगेचच आपण पाण्यात सोडायचे, म्हणजे हे बटाटे लालसर पडणार नाही आणि त्याच्यामुळे आपले चिप्स देखील काळे होणार नाहीत. मी अशाच पद्धतीने सर्व बटाट्याचे चिप्स करून घेणार आहे आणि ते लगेचच पाण्यात सोडून घेणार आहे. आपले सर्व चिप्स तयार झाले, तुम्ही पाहू शकता छान असे आपले चिप्स तयार झालेले आहेत. आता मी एका भांड्यात पाणी घेऊन या बटाट्यामध्ये असलेले स्टार्च सर्व आपण काढून घ्यायचं. त्यासाठी एका भांड्यात पाणी घ्यायचं आणि हे मी दोन ते तीन पाण्याने हे चिप्स स्वच्छ धुवून घेणार आहे. आता हे स्वच्छ पाण्यात चिप्स टाकून माझी ही पहिली स्टेप आहे चिप्स धुण्याची. तुम्ही पाहू शकता सर्व बटाट्याचं स्टार्च निघालेलं आहे. आणि आता आपण दुसरी वेळे मी दुसऱ्या वेळेला देखील पुन्हा पाण्यातून हे चिप्स स्वच्छ पाण्यात टाकून घेणार आहे. दुसऱ्या वेळेला पण मी धुवून घेतलेला आहे. असं मी तीन वेळा हे चिप्स धुवून घेतलेलं आहे. जोपर्यंत स्टार्च निघतं तोपर्यंत आपण हे चिप्स धुवून घ्यायचे आणि चौथ्या वेळेला मी ह्याच्यात पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम स्वच्छ असं पाणी आहे. स्टार्च पूर्णपणे आपल्या बटाट्यातलं निघालेलं आहे. आणि आता आपण हे दोन भांड्यांमध्ये टा काढून घेतलेलं आहे आणि त्यात भरपूर सारे पाणी टाकून आता दुसऱ्या दिवशी आपण त्याचे चिप्स तयार तयार करणार आहोत. तर मी इथं रात्रभर त्याला झाकून पाण्यात ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी चाळणीत काढून घेतलेले आहेत. सकाळी उठल्यानंतर थोडे चिप्स आपले कडक होतात. तुम्ही पाहू शकता एकदम पांढरे शुभ्र असे आपले चिप्स झालेले आहेत. आता एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. भरपूर सारं पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. जवळजवळ अर्ध पातेलं मी पाणी गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्ध अडीच चमचे मीठ टाकून आपण हे पाणी उकळवून घेतलेलं आहे. पाणी उकळलं की आपण मावेल एवढेच बटाट्याचे चिप्स टाकून घ्यायचे आणि मध्ये आधी सतत हलवत राहायचे. एक पाच एक दहा ते बारा मिनटं माझे हे चिप्स मी मध्ये आधी हलवून शिजवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता बटाट्याचे चिप्स शिजले हे कसे कळतं, तर एक ऐंशी टक्के बटाट्याचे चिप्स शिजले की ते एक ट्रान्सपॅरंट होतात. आणि दुसरी गोष्ट, आपण बटाट्याच्या चिप्सचा पकडले की असा एक तुकडा होतो, म्हणजे आपले बटाट्याचे चिप्स शिजलेले आहेत. ऐंशी टक्के हे बटाट्याचे चिप्स शिजवायचे, ह्यापेक्षा जास्त शिजवू नका, नाहीतर बटाट्याचे चिप्स टाकताना त्याचे तुकडे होतात किंवा लगदा होतो. आणि आता हे शिजलेले बटाट्याचे चिप्स मी चाळणीत काढून घेणार आहे आणि दुसरी बॅच करताना मी परत अडीच चमचे मीठ टाकून त्याच्यामध्ये उरलेले बटाट्याचे चिप्स टाकून मी एक ऐंशी टक्के शिजवून घेणार आहे. आता चाळणीत काढलेले आपण हे चिप्स मी उन्हामध्ये एक चादर टाकून घेतलेली आहे. त्या चादरवर आपण हे चिप्स एक एक करून टाकून घेऊया. आणि हे चिप्स मी तुम्ही बघू शकता छान असे आपले चिप्स मी एक एक करून टाकून घेतलेले आहेत. आणि हे दोन दिवस हे चिप्स मी पूर्णपणे वाळवून घेणार आहे. उन्हात वाळवल्यामुळे हे काळे पडत नाही. तुम्ही बघू शकता आपले दोन दिवसांनी पूर्णपणे चिप्स सुकलेले आहेत. आता मी हे तुम्हाला चिप्स तळून दाखवते. त्यासाठी मी गॅसवर एक लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि ह्या लोखंडी कढईमधलं तेल गरम झालं की आपण हे चिप्स तळून बघूया. तुम्ही बघू शकता लगेचच आपले चिप्स दुप्पट तिप्पट असे फुललेले आहेत, बिलकुल लाल झालेले नाही आहेत, एकदम छान असे आपले चिप्स तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपले बटाट्याचे चिप्स किंवा वेफर्स तयार झाले आहेत.